चला मित्रांनो, आता आम्हाला लग्नात जायचं आहे विक्रमगडला. माझ्या मित्राचं लग्न आहे, मित्राचे बहिणीचं लगीन आहे. तर जायचं आहे विक्रमगडला आणि जा ना तुम्हाला दाखवू. आता गंजारच्या पुलावर हा ना ही गिफ्ट द्यायचं आहे. आमचे बहिणीचे पोयरेचा बड्डे होता, गिफ्ट द्यायचा आहे. गिफ्ट देऊ, दुकानात जाणार गिफ्ट देऊ ना मग आपले सडक जाऊ विक्रमगडला. मग तुम्हाला व्हिडिओ नागाच मिळाल. चला जाऊ लग्नात. चला. एक रोड बनवा लावेला आहे इकडचे नांगा, एक साईडचे रोड बांधा लावेला आहे. पेट्रोल टाकून घेऊ जाऊ. आता पेट्रोल पंप आहे गंजाडचा. गाड्या दिसत इथं. पेट्रोल टाकू. 300-400 रुपयाचा तर लागलोच. बरोबर आहे काय कॅमेरा ना? बरोबर आहे. हां, गंजाडला येताना माझ्या दोस्तारच आहे.
तर मित्रा, आपल्या इकडे भाजीपाल्याचे दुकान आहे.
हा, भाजीपाला. हा, भाजीपाल्याचे दुकान आहे, ते दाखवू जरा. केले हा, दुधे आहे, मुला हा. या तिकडे जा ना. या आपला दोस्तार आहे.
या मित्रा, आपल्याकडे ना एकदम होलसेलमध्ये तुम्हाला लावून देणार आहे. आपले गंजाड मार्केट
हा ना, काय काय आहे सांग जरा.
आपल्याकडे
नांग आखाच आहे काय जे पाहिजे ते, वांगे हा, टांबोटे हा.
माझ्या इंस्टावर व्हिडिओ आहे, इंस्टाला येत हा के केलोडा, अक्षिता केलोडा पण लावला गेला आहे.
हा. हा.
आणि विशेष करा आपल्याकडे.
ना आपला ना अजून दादाच्या चिकनचं दुकान आहे, तिकडून दाखव.
दादा, तिकडे आपले चिकनचं दुकान पण आहे तिथे. चला, तिकडे पण दाखव थोडंफार.
चला.
भेटत आहे, पण आता कसं काय आहे, थोडं रस्त्याचे काम चालू आहे ना,
हा ना, दादाच्या आता चिकनचं दुकान आहे ना, कोणाला लागेल तर इजाज. लाजरा काय रे?
बस स्टॉपच्या समोर.
बस स्टॉपच्या समोर आहे याचं दुकान, ते इजाज ना याला नांगून घ्या ना.
केलोडा ना, आपलं जास्त पण माहित नाही, पण केलोडा खाली दिनेश केलोडा में.
नाही, यो एक जण तर साफ जरा साफ करत आहे. तो एखादा दुकान राहत आहे.
स्टॉलवर आहे तो.
लवकर ये, लवकर ये. याला हो नांगून ठेवा. आता चिकन कसा कापा नांगा ना. आता दादा, काय भाव चालत आहे चिकनचा?
आता दादा जरा महाग गेलेला आहे, तर 240 रुपये विकत आहे.
असा काय? भुजिंग पण मिळलं काय?
हा, भुजिंग मिळत आहे. भुजिंग आपल्याकडे 300 रुपये किलो भेटत आहे.
असं काय? हा. ना फ्राय नाही ना?
फ्राय आपल्याकडे आहे, खाली ओनली भुजिंग.
हा, चालेल, चालेल. बरं, बरं. चला आता आपले ज्या ज्या भावकीचे इथं परत ना बहिणीच्या पोरीचा बर्थडे होता, तर आपल्याला गिफ्ट बनवला हा. आपल्या आता गिफ्ट देऊ. नाही दादाला नाही का?
यो आमच्यासाठी थंडा घेऊन आलाय हा दादा.
दिला आहे ना हे भजी ना. आता यो एक जण आहे आपली चहारी, याला आजूच घेऊन जात हा आम्ही. आता याला हो घेऊन जाला का रोजच. यो आमचा ड्रायव्हर ना एक ओ ना. आता भजी खाऊ ना, थंडा पिऊ ना, जाऊ. आला आता, पण गर्दी बडी आहे, फारसे गर्दी. भाजीवाले लोक हे दुकाना नांगा असे. जाता हा लग्नातच. फार डेंजर आहे तो रस्ता, खतरनाक आहे तो. समोर जाऊन रस्ता दाखवूया. हा, चला, आले हा लग्नातच. राखलेला आहे. हा, खतरनाक. आला हा रांगा रांगा. रस्ता कुठे असंच लगीन मागून रे. हे तसं आहे. हे दिसत असं लगीन आला आहे. आता जाऊ लग्नातच. तुम्हाला लग्नाच्या जरा दाखवू. चला आता फायनली लग्नात आला हा. थंडा पिऊ.
आता फायनली आला हा. त्या तिकडं आम्ही जालेलो होतो, पण आला हा जसं तसं गवसत लोकेशनवर कसं तरी आला हा. आणि तुम्हाला कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा आणि लास्टपर्यंत तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटेल. आणि फुल कॉमेडी असा व्हिडिओ झालेला आहे आज. आता आमच्यासोबत हा नवीन मित्र आहे आणि हा पण खूप कॉमेडी करतो, तसं काही नाही. आता हा व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की बघायला भेटेल. चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.
नाही, बरोबर आहे. फायनल आपले लग्नाचे तुम्हाला दाखवलाच आहे लग्नाचा ना इकडचे घराणा थोडे मस्त फार भारी घरा. जरा झूम करून दाखव ना कशी दिसत. कॅर बाजार आहे हा घरा. आपल्याकडे तशी नांगा नाही मिळत. मस्त कौला रे एकदम वरत कौला तर मस्त, एसीची गरज नाही, थंडक एकदम आहे. आपण तर कसं पत्रा लागेल ना घराला. मस्त देखील नांगा ना एकदम रांगत. वातावरण बघा मस्त. इथे लहान आता फार भूक लागेल होती ना रे, तसं आम्ही भूक तर आता जेवलंय, पण आता आता खाव अजून. आता बसला हा घासायला येईन ना. आता आताच आम्ही व्हिडिओ संपू ना. असा ना व्हिडिओ कसा वाटला तर सांगा.
व्हिडिओ मस्त बनवेला आहे आणि फार मेहनतची बनवेला आहे. असा लाईक, शेअर, सपोर्ट करत राहा आणि नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला भेटेल.
चला, आता व्हिडिओ आपले आता संपू.